नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. देशातील कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात येणार जास्त पैसे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने क्लेम सेटलमेंटमध्ये केला मोठा बदल. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाने आता ई पी एफ दावा सेटलमेंट करताना व्याज देण्याच्या नियमामध्ये बदल करण्यास मंजुरी दिलेली आहे. या दिशेने आता सी बी टीने ई पी एफ योजना एकोणीसशे बावन्नच्या परिच्छेदमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणासुद्धा केलेली आहे. ई पी एफ योजनेच्या सध्याच्या तरतुदीनुसार महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत क्लेम सेटलमेंटच्या दाव्यासाठी आधीच्या महिन्याच्या शेवटपर्यंत व्याज देण्याची तरतूद होती. परंतु आता या नियमातच बदल करण्यात आला असून आता नवीन नियमानुसार क्लेम सेटलमेंट करण्याची जी तारीख असेल त्या तारखेपर्यंत आता व्याज दिले जाणार आहे. त्यामुळे आता ई पी एफ सदस्यांना त्याच्या पी एफ खात्यामध्ये जास्तीचे व्याज मिळणार आहे. दावा निकाली निघण्याच्या तारखेपर्यंत व्याज मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांच्या खात्यात आता जास्त पैसे जमा होतील. याआधी कोणत्याही महिन्याच्या चोवीस तारखेपूर्वी जर निधी काढला तर त्या महिन्यापूर्वीचा जो महिना असेल त्या महिन्यासाठी व्याज दिले जात होते. त्यामुळे आता व्याजापोटी कर्मचाऱ्यांचे म्हणजेच ई पी एफ सदस्यांचे नुकसान होत होते. इतकेच नाही तर पंचवीस तारखेपासून महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत व्याज देय दाव्यावर प्रक्रिया होत नव्हती. परंतु आता नवीन नियमानुसार सर्व प्रकारच्या दाव्यावर संपूर्ण महिन्याची प्रक्रिया केली जाईल आणि त्यामुळे प्रलंबित प्रकरणाची संख्याही कमी होऊन क्लेम सेटलमेंट देखील आता वेगात होऊन कर्मचाऱ्यांना व्याज देखील मिळणार आहे.